कालिका आईचे नाव, किल्ला तिचे गाव, गार थंडगार.
शीतलाई माते की. जांभळं चोर, आंबे चोर, हे बघा, जिथे जातील तिथे फक्त आंबे आणि जांभळं.
महिकावती माता एकमेव आहे जी पालथी आहे. त्यामागील आख्यायिका अशी आहे की
केलेले आहेत आणि हे बघा बोंबील आणलेले आहेत आणि थोडं चिकन. नमस्कार मित्रांनो, मी Prasad Meher, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर 2 दिवस पूर्वी आम्ही सफाळ्याला जलसरला लग्नाला आलेलो. लग्न झालं त्यानंतर मांड्यात 2 दिवस राहिलो आणि आज आमची पूर्ण फॅमिली चाललेली आहेत आम्ही शीतला देवी आणि आशापुरीच्या दर्शनाला. सो एक आमची गाडी पुढे गेलेली आहे, बाकीची मंडळी इथे आहे. सो सगळे तुम्ही यांना ओळखतच असतील, प्रत्येक व्हिडिओत असतात आमचे. सो आता आजचा दिवस कसा असणार आहे तो माझ्या व्हिडिओत बघाच तुम्ही, व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, आज पूर्ण मजा येणार आहे. तर चला आता पुढच्या प्रवासाला.
गार थंडगार डोंगराची हवा न बाईला सोसन गारवा. कालिका आईचे नाव, किल्ला तिचे गाव. कालिका आईचे नाव, किल्ला तिचे गाव. गार थंडगार डोंगराची हवा न बाईला सोसन गारवा. शीतला देवी आईचे नाव, kelava तिचे गाव. शीतला देवी आईचे नाव, kelava तिचे गाव. अरे गार थंडगार डोंगराची हवा न बाईला सोसन गारवा. आशापुरी आईचे नाव, एडवंतीचे गाव. आशापुरी आईचे नाव, एडवंतीचे गाव. अरे गार थंडगार डोंगराची हवा न बाईला सोसन गारवा.
फायनली आपण शीतला देवी मंदिराजवळ पोहोचलेलो आहोत. ही आमची अगोदरची गाडी पुढे गेली, त्यातली माणसं आहे दर्शन घेऊन बाहेर आलेले आहेत आणि आता आम्ही जस्ट पोचलो, पार्किंग केले आणि चाललो दर्शनासाठी. फोटोशूट चालू आहे इथे. चला तर.
शीतलाई माते की. संडे असूनही पाहिजे तितकी गर्दी नाही मिळत. सो दर्शन जस्ट झालेलं आहे आणि मस्त बसलेलो आहोत थोडा वेळ. तर रामकुंडात जाऊया. हे बघा किती कासव. बाजूलाच लहानसं मारुतीरायांचं मंदिर आहे, तिथे दर्शन घेऊया. चलो, बजरंग बली की जय. दर्शन घेऊन जस्ट बाहेर आलो बघा. एकदम त्या कोपऱ्यात आपली गाडी पार्किंग केलेली आहे आणि बाकीची मंडळी आमची पुढे गेलेली आहे. तर आम्ही उरलेली मंडळी आता पुन्हा एडवणला आशापुरी माईच्या दर्शनासाठी जाणार आहेत. सो फोटोशूट चालू आहे इथे आमच्या पूजाताईचं. स्वतःचा मोबाईल तर विसरून गेले, ती कुठे ठेवले तिलाच माहिती नाही, आणि दुसऱ्यांचा मोबाईल घेऊन फोटो काढायला. सो चला, असाच व्हिडिओ कंटिन्यू राहा. मंदिराच्या बाहेरच आजी बसलेली आहे करवंद, जांभळं, राजणं घेऊन. सो मित्रांनो, आता आलेलो आहोत डिझेल टाकायला गाडीमध्ये. सो डिझेल टाकणार आहेत आणि इथे जवळच आमच्या पिंकीताईची ओळख आहे, त्यांच्या घरी जाणार आहोत आम्ही. काय का नाव, कुठे, गाव कोणतं?
रेवाळे.
रेवाळेला. तर चला तिथेच जाऊया आपण. बाकीचे मंडळ हे बघा, रानमेवा खायला लागले. काय काय खायला लागले दाखवा.
करवंद.
करवंद.
या खायला करवंद घ्या.
आहे का तो कुठे आहे? बघा.
लाज नका
सो चला, व्हिडिओवर असेच बनून राहा. आशापुरी आईच्या दर्शनाला जातील का नाही ते काय कन्फर्म नाही मिळत, कारण हे कंटाळलेले आहेत. सो टाईम पण भरपूर जाणार, टाईम पण भरपूर झालेला आहे आणि आम्हाला जायचं आहे घरी. सो चलो, आता डिझेल टाकून घेऊया अगोदर.
आम्हाला पण गेलं भाऊ.
तर आता आम्ही आलेलो आहोत नितेश भाऊजींच्या ताईकडे. मागे जांभळं खाऊणी झाली आणि आता निघतील पुन्हा घरी जायला. बघा जांभळं, लहान जांभळं खायला. पिंकी त्याच्या तोंडाला पाणी सुटलं आहे, वाट बघते जांभळांची.
हे बघ काय आणलं दादाने.
भाऊजी बघ इथे.
या साईडला.
जांभळं चोर, आंबे चोर, हे बघा जिथे जातील तिथे फक्त आंबे आणि जांभळं. आंबे बघा कसे झालेले आहेत झाडांना. वो चला तर आता निघतोय आता. चला तर मित्रांनो, आता आम्ही पोचलेलो आहोत महिकावती मंदिराजवळ. गाडी इथे पार्क केली आणि बाकीचे गेल्यात मंदिरात. चलो आता हे माहीम वडराईचं महिकावती मंदिर आहे. याच्यावर व्हिडिओ मी रील्स बनवलेले आहे. सो मी याच्या अगोदर येऊन गेलेले, पण हे कोण चालणार, तर जाऊया आता मंदिरात.
महिकावती माता एकमेव आहे जी पालते आहे. त्यामागील आख्यायिका अशी आहे की रामायणात उल्लेख असा आहे की राम आणि रावणाचे युद्ध सुरू असताना अहिया आणि मही राक्षसाने कपटाने राम आणि लक्ष्मणाला बळी देण्यासाठी देवीसमोर आणलं. ही गोष्ट जेव्हा हनुमंताला समजते तेव्हा हनुमंत वायुरूप धारण करून या गाभाऱ्यात येतो. त्यानंतर हनुमंत देवीला प्रसन्न करतो, पण कोणताही मुलगा आईच्या अंगाला पाय लावत नाही, म्हणून हनुमंत देवीचं रूप घेतो व देवीला पाताळात दाबतो. म्हणूनच देवीचं पालथं रूप आपल्याला पाहायला मिळतं.
शीतला देवी आईचं दर्शन झालेलं आहे, महिकावतीचं दर्शन झालेलं आहे
तो चालत येतो.
आणि आता आम्ही चाललेलो आहोत घरी, म्हणजे सफाळ्याला, जिथे आमचे अजून बॅगेस वगैरे ठेवलेले आहेत. बाकीचे मंडळी आमची पोचली घरी. आम्ही महिकावती आणि वडराई विडराई फिरून आता चाललेलो आहोत घरी.
आम्ही वडरेवरून अंडी घेतलेली आहेत.
वडराईवरनं बोंबील घेतलेले आहेत आणि धोकट्या दाखव का, बोंबील आणि धोकट्या घेतलेल्या आहेत.
अंडी.
धोकट्या मीन्स शिंगाळीची अंडी. सो आता सफाळ्याला जाऊन जेवण बनवणार, तिथून जेवणार आणि नंतर निघणार घरी जायला. तर चलो, लोकांच्या घराकडे पोचलेलो आहोत. आता पिंकी ते आमची लसूण सोलते, बाकी तिथे जेवण करायला लागल्यात. आणि एक आमची लहानपणातली आठवण, ही लहान स्विमिंग पूल आमचं, जेव्हा आम्ही लहान होते म्हणजे चौथी पाचवीपर्यंत, सो इथेच पोहून मजा करायचो.
काकांना सांगितलं आता एक थोडं मोठं मोठं बनवा याच्यापेक्षा, कारण आता आम्ही मोठे झाले, मुळे याच्यात पोतील पण आम्हाला पोहायला.
तर मुलं वाढले आहेत.
सो बोंबील घेतलेले होते. कुठून घेतलेले बोंबील? वडराईवरनं बोंबील घेतलेले आणि थोड्या धोकट्या घेतलेल्या, शिंगळ्याच्या अंडी, तसेच एक नेवाळे ते जेवण बनवायला लावलेलं आहे.
आणि एक नेवल चिकन चिकन फ्राय करणार.
लागलेलं आहे भयंकर भूक. वाजले आहेत दोनच ना, किती वाजले आहेत? 1 वाजलेला आहे आणि भूकी भयंकर लागलेली आहे. तर ना जांभूळ बघा कसे लागल्यात, पूर्ण झाड भरलं आहे. मला व्हिडिओ दिसत असेल की नाही नो आयडिया, पण पूर्ण झाड जांभळाने भरलं आहे. हिला कुठे नेऊन फायदाच नाही बघा, जिथे जाईल तिथे फक्त खायची कामं. जेवणाची तयारी सुरू आहे. हिला तर काही येतच नाही बिचारे. खंडे आणलेले आहेत आणि त्या त्याने आमच्या कामाला. आज बोंबील फ्राय आणि चिकन, चिकन खाऊन वैताग आला, बोंबील खाऊ द्या.
चिकन फ्राय पण आहे.
बघ बोंबील फ्रेश बोंबील आहेत, वडराईच्या मच्छी मार्केटमधून आणलेले आहेत. तर धोपटी बॉईल केलेले आहेत आणि हे बघा बोंबील आणलेले आहेत आणि थोडं चिकन.
चिकन आणि चिकन कापायला
मोठावाला स्विमिंग पूल.
जाऊन दाखवतात चारी दिसताय.
आंबे पडा लागलेला आहे. नाही,
शॉट लागलेला पण.
चलो दुसरा ट्राय, सेकंड ट्राय. नाही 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 नाही.
मी मारू का मी?
पडला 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 पडला, एक पडला.
चलो आता आपण ट्राय करूया. बस शोल्डर दुखत आहे. गेम ओव्हर केलेला आहे.
एका स्टार्टिंग मध्ये 5 पक्षी मारलेले आहेत.
5 आंबे पाडलेले आहेत. आणि चला आता एक मस्त कालवण बनवायला लावलेलं आहे मच्छीचं, त्याच्यात हे आंबे टाकायचे आहेत म्हणून आंबे पाडून घेतलेले आहेत.
बोंबलाचा हा कुठला का?
चलो
तो पडलाय.
सफाळे मांड्यामध्ये आमच्या काकांचं घर आहे आणि एरिया बघा पूर्ण झाडाने भरलेला, आंब्याचं सांगा, जांभळाचं, बदामाचं, सगळी सगळी झाडं आहेत पूर्ण एरियामध्ये.
अरे तू काय अरे काका अडकलाय पदर.
आणि आमचे काळ्या भाऊ, चलो
ती माया बाटा
ती उठलेली आहे, झोपलेली ती आता उठलेली आहे ती पप्पा पप्पा करत.
काय ग? <laughs> रॉकेश दादा आमचा वर चढलेला जांभूळ पाडण्यासाठी. हे बघा, कापड पकडून इतकी जांभळं पाडून घेतली आम्ही घरी नेण्यासाठी आम्हाला.